आमचे शिंपोरा खुंटे ते खुंटेफळ नावाचे एक उपसा सिंचन योजना चौदाशे कोटी रुपयाची माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि त्या योजनेसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सभागृहामध्ये तीनशे कोटी रुपये देऊ अशा प्रकारची घोषणा सभागृहामध्ये केलेली आहे त्याची फाईल मूळ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर आम्हाला ते तीनशे कोटी रुपये द्यावेत फळ आणि कुंभेफळ या दोन गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या भूसंपादनाचे पैसे द्यायचेत आणि कॉन्ट्रॅक्टरचे सुद्धा पैसे द्यायचेत म्हणून अति तातडीनं तात मला वेळ मिळाली होती दादांची

प्रचंड मोठ्या प्रमाणात गँग्स तयार करण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये केलेले आणि ह्या गँग सर्वच्या सर्व मोकाच्या अंतर्गत मग राखेची गँग वाळूची गँग तुम्हाला सांगतो डी पी डी सीची गँग आणखी यांचे वेगवेगळे वेगवेगळे वेग, फार वेग, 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 धंदे आहेत बऱ्याचशा एजन्सी आहेत त्याच्या वसुलीच्या गँग या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या मोकामध्ये जर नाही घातल्या तर भविष्यामध्ये हे जे तिकडे तिहार जेल जेलमध्ये जे होते मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही परंतु अगदी मुंबईच्या सलमान खालपर्यंत जे येते तसा काहीसा प्रकार या गँगकडून होऊ शकतो हे पे मी जबाबदारीनं बोलना तुम्ही पीक विमा घोटाळा तुम्ही पीक विमा घोटाळा काढला आणि आता काल अजित पवारांची भेट घेत तुम्ही ज्ञानधारा मल्टी इस्टेट असेल त्यानंतर राजस्थान मल्टी इस्टेट असेल अशा अनेक ज्या छोट्या बँका आहेत त्यांनी लोकांना बुडवलेल्या आहे त्यांची तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत या सगळ्या बँका ज्या बुडाल्या आहेत त्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँग गँगच्या धमकींच्या मार्फत बुडाले बऱ्यापैकी सहभाग आहे वाल्मिक कराड यांचा कारण ज्या बँका बुडाल्या आणि बुडाल्याच्या नंतर ज्या वेळेस पोलीस तपास केले एक खाडे नावाचा पोलीस अधिकारी त्याच्या घरी दीड कोटी रुपये सापडले आणि माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट कॉपरेटिव्हला दम देऊन दोन कोटीची का काय गाडी आहे एक ते गाडीचं नाव डिफेंडर डिफेंडर गाडी वाल्मिक कराड यांनी त्यांच्याकडनं दमबाजी करून घेतली आणि या अशा पैसे देणे घेण्यामुळं जी ॲक्शन या पैसे बुडवणाऱ्यांच्या विरोधात व्हायला पाहिजे होती पैसे बुडवणा म्हणजे लोकांच्या बरोबर राहायच्याऐवजी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघंही कोणाच्या बाजूने उभे राहिले बुडवणाऱ्यांच्या हे सिद्ध झालेलं आहे डिफेंडर गाडी घेणं दीड कोटी रुपये त्या खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सापडले तर त्याला वाचवायला वाल्मिक कराड होते वाल म्हणजे कराड हा कोणाचा चोराचा दरोडेचा आणि याचा सगळ्यांचा साथीदार आहे आणि मी उद्या किंवा परवा जिथे कुठं मोर्चा असेल त्या मोर्चामध्ये शंभर टक्के ह्यांच्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्याची आकडेवारी दोन दिवसामध्ये सादर करतो त्यावेळेस यांची हत्या झालेली होती बापू बापूंध्यांच्या हत्येच्या संदर्भात बबन गित्तेच्या विरोधात तीनशे सात घेतली परंतु क्रॉस तीनशे सात जी आहे घेतलेले नाही आता काल मला वाटतं बबन गित्तेचे नाही बबन गित्तेच्या भावाच्या मिसेसने काल अर्ज दिलेला आहे आम्ही एस पी साहेबांना सांगू की त्याच्यामध्ये तीनशे सात उलटी यांच्यावरती सुद्धा घेतली पाहिजे आणि बबन गित्ते या व्यक्तीचा तो कोणत्या पक्षाचा आहे काय मला माहीत नाही पण या व्यक्तीचा त्या खुनाशी काहीही संबंध नाही फक्त नाव टाकायचं म्हणून त्याचं नाव आहे आणि विधानसभेला कदाचित तो उमेदवार होतो का काय विधानसभेचा उमेदवार व्हायच्या आधीच त्याचा अशा पद्धतीने काटा काढला गेला मी मी कुठं राजीनाम्याची मागणी केली अजून मी नाही राजीनामा तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली मी कुठं के मी ज्या वेळेस मी मी, मी आतापर्यंत आका आणि आकाच्या आका म्हणत होतो आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो आका ह्याच्यात सगळ्यात आहे आका अंदर आहे अंदर आने के बाद फिर चौकशी होंगी और चौकशी के बाद जुब्स का भी नाम आएगा उसका भी आएगा नहीं आया नहीं आया तो बहुत अच्छा हुआ नाही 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 हे बघा खंडनीच्या बाबतीत सात पुडावर त्यांनी बैठक घेतली हे आज मी जबाबदारीने सांगतो सी डी आर ते तपासतील ना पोलीस आता यासाठी आहे ना मी राजीनामा मागितलेला नाही अजूनही मागितलेला नाही तो, ना ना तो राजीनामा मागायचा का घ्यायचा का नाही ते कोणाच्या हातात आहे बंगला कोणता आहे चित्रकूट ना देवगिरी चित्रकूट तिकडे उजव्या हाताला तर हे देवगिरी जे आहे ते रामटेक आहे हा आता मला नाव माहित नाही रा पंचायत होत अडाणी माणूस आहे अडाणी माणूस हे समजून घ्या मी अडाणी माणूस आहे थोडा समजून घेतला दाखवता किशोर फड पासून ते मी किशोर फड संगीत दिघोळे वसंत गिते त्याच्यानंतर बबन आंधळे या सगळ्यांच्या मातोश्रीला आणि त्यांच्या मिसेसला त्यांच्या मुलाबाळांना भेटायला परळीला जाणार आहे परंतु या सगळ्या हत्यांची चौकशी आता एसआयटी मार्फत व्हावी संदर्भात नाही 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 मला आधी त्यांना भेटू द्या त्या कुटुंबाला भेटायला मला आहे जे मी नावं घेतले त्यातल्या एका मातोश्रीने मला फोन केलाय की कोणी नाही बिचारा तू तरी बोललास आमचे लेकरं गेलेत त्याचं किमान आम्हाला भेटायला हे मी परळीला भेटायला जाणार आहे भूमिका काय यांना फुल सपोर्टेड भूमिका आहे आकांच्या आकाची भूमिका फुल सपोर्टेड माहित नव्हतं काय चाललंय जिल्ह्यामध्ये पाच वर्ष आता सांगता काय नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे तुम्ही नैतिकता सांगायला सगळ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांच्या जिल्ह्यातील मी नाही केल्या म्हणून असं पंकजा त्यांच्या कालावधीत असं झालेलं नाही एकतर्फा वाघ फक्त साडेसातशे शिक्षक त्यांनी चुकीच्या पद्धतीने जागेवर बसवलेले आहेत साडेसातशे कमी सातशे पंचेचाळीस बहुत.